जोतिबा डोंगरवर ग्रामपंचायत आणि पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समिती यांच्या वतीने वसूल करण्यात येणाऱ्या करातून भाविकांना मूलभूत सुविधा मिळाव्यात या मागणीसाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने जोतिबा टोल नाक्यावर आंदोलन करण्यात आले. मागण्या दिलेल्या वेळेत न पूर्ण झाल्यास दोन्ही टोल नाके बंद पाडण्याचा इशाराही देण्यात आला आहे. जोतिबा डोंगर येथे जोतिबा ग्रामपंचायत आणि पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समिती यांच्या माध्यमातून यात्राकर आणि वाहनतळ भाडेकर भाविकांकडून वसूल करण्यात येतो. या वसुलीतून भाविकांना त्यांच्या मूलभूत सुविधा मिळत नाहीत. याबाबत मनसेने येथील टोल नाक्यावर आंदोलन करत जवळपास 2 तास टोल नाका बंद पाडला. आंदोलनाची दखल घेत ग्रामसेवक शिवाजी पाटील आणि देवस्थान समितीचे सचिव शिवराज नायकवडी, व्यवस्थापक धैर्यशील तिवले यांनी मनसेच्या मागण्या 2 महिन्यांच्या कालावधीत पूर्ण करण्याचे आश्वासन दिले.
आज आपण जोतिबा डोंगरवरती टोल नाका बंद करण्याचं जिल्हाधिकाऱ्यांना पत्र दिलं होतं. पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समिती आणि ग्रामपंचायत वाडी रत्नागिरी आज 2 तास झाला आंदोलन चालू आहे. इथं आपण टोल बंद केलेला आहे आणि या टोल बंद केल्यानंतर इथं आपला पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीचे सचिव साहेब आणि ग्रामपंचायतचे जे आता पदाधिकारी आहेत ते आले होते आणि त्यांनी आपल्याला लेखी स्वरूपात आपल्याला ज्या काही मागण्या आहेत, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्या त्यांनी मान्य केलेल्या आहेत. ज्या काही सुविधा आपण त्यांना दिल्या होत्या, शौचालय, स्वच्छता, पाणी आणि लाईट, CCTV, ज्या काही मागण्या होत्या त्या पूर्ण करतो म्हणून त्यांनी आपल्याला लेखी स्वरूपात पत्र दिलेलं आहे. तोपर्यंत आपण महाराष्ट्र नवनिर्माण सेना हे आंदोलन स्थगिती करते आणि जोपर्यंत जे त्यांना आपण मुदत दिलेली आहे त्या मुदतीत त्यांनी जर काम केलं नाही तर कायमस्वरूपी आपण हा टोल नाका बंद करतोय.
यावेळी मनसेचे जिल्हा उपाध्यक्ष विशाल मोरे, शाहूवाडी तालुका अध्यक्ष बाळासाहेब कदम, पन्हाळा तालुका महिला अध्यक्षा शुभांगी पाटील, रोहित मिटके, नयन गायकवाड आदी मनसैनिक उपस्थित होते. BPNसाठी कोल्हापूरहून अमोल शिंगे.